चंद्राचा सूर्याचा खेळ, हरामीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना दिवस सुंदर, खूप सुंदर जावो. सर्वांच्या मनातल्या सर्व चांगल्याच्या स्वामी माऊली पूर्ण करो, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. चला मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण की आता लवकरच आपले सर्वांचा आवडता दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा येणार आहे. गुरुपौर्णिमे दिवशी कोणती गुरूंची सेवा करायची, आपल्या स्वामी माऊलींची कोणती सेवा करायची, दत्त महाराजांची कोणती सेवा करायची, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गुरुपौर्णिमा 21 जुलैला आहे. 21 जुलै गुरुपौर्णिमा हा दिवस सर्वांनी आपल्या गुरुसाठी समर्पित करायचा आहे. सर्वांसाठी ही मांदियाळी आहे. हा इतका छान योग जुळून आलेला आहे गुरुपौर्णिमेचा. तुम्हाला यथाभक्ती जेवढी आपल्या गुरुसाठी सेवा करता येईल, आपल्या महाराजांसाठी सेवा करता येईल, ती तुम्ही 21 जुलै किंवा 21 जुलैपर्यंत 21 दिवस तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी 1 तारखेपासून सुरू करा. ज्यांना मासिक पाळी किंवा काही प्रॉब्लेम असतील, वेगळे प्रॉब्लेम असतील, त्यांनी जसं शक्य होईल तसं ॲटलिस्ट 21 जुलैला ज्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्ताला तुम्ही गुरूंची जी वाटेल यथाभक्ती ती सेवा तुम्ही करू शकता. काही लोक असे असतात त्यांना की बिझनेस, जॉब, काम करणारे, हाऊसवाईफ असतात, त्यांना घरी काम असतात. काहींच्या घरी म्हणजे असं स्वामींना मानत नाहीत, स्वामींचं सेवा केलेली आवडत नाही, पण ती व्यक्तीला ती आवडते करायला, त्या बाईला ती आवडते करायला. बरेच प्रॉब्लेम असतात. काहींची मुलं शिक्षणासाठी बाहेर गेलेली असतात, त्यामुळे त्यांना त्यांचं सगळं करावं लागतं. हे बाकी बारीक सारीक बरेच उद्योग असतात. काही काहींचे सासू सासरे वयस्कर असतात, त्यांची त्यांना सगळी काळजी घ्यावी लागते. अशा ह्यातनं तुम्हाला जर सेवा करायची असेल गुरूंची, आपल्या स्वामी महाराजांची, तर ती सोप्या पद्धतीने कशी करता येईल की अगदीच 5-10 मिनिटात ती पूर्ण होईल, अशा पद्धतीची सेवा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तो मंत्र मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवशी जर गुरूंची सेवा तुमच्या हातून झाली तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे, कुठलेही संकट असू देत, आर्थिक संकट, मानसिक संकट, शारीरिक संकट, पती पत्नींमधील भांड, कलह, सासू सासऱ्यांमध्ये वाद, सगळं म्हणजे काहीही प्रॉब्लेम असू दे तुमच्या घरात, मुलांच्या शिक्षणाबाबतीत टेन्शन असेल, मुलं अभ्यास करत नाहीत, कोणताही एखादा संकल्प करा किंवा कोणती इच्छा मनात धरा की ह्यासाठी मी माऊली तुमची सेवा करते, मला यात यश द्या, सगळ्या अडचणी स्वामी दूर करतील, पूर्ण अडचणी स्वामी तारतील. त्यामुळे तुम्ही 21 जुलैपर्यंत होईल यथाभक्ती तशी तुम्ही स्वामींची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते की कोणता मंत्र आहे. चला तर मग व्हिडिओला म्हणजे चला तर मग मी तुम्हाला सांगते.
काहींच्या घरामध्ये म्हणजे त्यांना स्वामींची सेवा केलेली त्यांच्या घरात आवडत नाही, चालत नाही, किंवा काहींच्या घरात नॉनव्हेज खूप खातात, त्यांना हे असं गोष्टी मानत नाहीत, स्वामी कोण काय असं मानत नाहीत. आणि त्या घरातल्या तर बाईला जर स्वामींची सेवा करायची, तिला तिच्या काही संकट असतील, तिच्या काय अडचणी असतील, त्यासाठी तिला ती स्वामींची सेवा करते. ती सोप्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने तिने सेवा करायची हे पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तिनं काय करायचं, सकाळी देव्हारा तर सर्वांच्या घरात असतो, सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. तिला जर अंतकरणापासून सेवा करायची आहे स्वामींची तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, लवकर उठायचं, सगळं म्हणजे साडोपचार सगळा करायचा, आंघोळ वगैरे झाल्यानंतर देव्हाऱ्याच्या समोर बसायचं, देवाची पूजा करायची, अगरबत्ती लावायची, धूप अगरबत्ती लावायची, निरांजनी लावायची. स्वामींचा फोटो तर सर्वांच्याच घरात असतो, पण तुम्ही मानत नसताल, तुमच्या घरात स्वामींचा फोटोच नाहीये तर नडून राहायचं नाही. मोबाईलमध्ये स्वामींचा फोटो, मोबाईल तर सर्वांकडे असतो, डाउनलोड करायचा, त्याच्याकडे बघून तुम्ही ही सेवा केली तरी, मोबाईलमध्ये पाहून जरी सेवा केली स्वामींचा फोटो तरीही चालतं. मग तुम्ही काय करायचं, स्वामींचा फोटो समोर धरायचा, देवाऱ्यासमोर बसायचं आणि स्वामींचं तारक मंत्र म्हणायचे. तारक मंत्र म्हणजे त्याच्यात एवढी ताकद आहे ना तर मी शब्दातही सांगू शकत नाही. तुम्हाला जर पारायण वगैरेच्या जर सेवा शक्य नसतील, स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्राची सेवा तुम्हाला शक्य नसेल तर ही तारक मंत्राची जरी सेवा तुम्ही केली ना तर इतकी पावर आहे ना त्या तारक मंत्रामध्ये, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याच्या तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये एवढा खोल अर्थ लपलेला आहे ना की हे मी तुम्हाला शब्दातच सांगू शकत नाही. ते तुम्ही स्वतः जरी तारक मंत्र बोलला तरी तुम्हाला ते कळेल की तारक मंत्रामध्ये किती ताकद आहे, किती पावर आहे तारक मंत्र. असे तारक मंत्राची तुम्हाला सेवा करायची. तर तो तारक मंत्र किती वेळा बोलायचा, तर तो तारक मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे किंवा 21 वेळा, ज्याला यथाभक्ती जसं जमल, ज्याला शक्य आहे त्यांनी 11 वेळा म्हणायचं, ज्याला शक्य आहे जास्त वेळ म्हणण्याचं त्यांनी 21 वेळा म्हणायचं. कितीही तुमचे वाईट संकट असू दे, स्वामी नक्की त्यातनं तुम्हाला तारणार आणि तुम्हाला त्यातनं योग्य मार्ग स्वामी दाखवणार. हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आणि ऍटलिस्ट एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या जपाची एक माळ करायची. एवढी जरी सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत केली ना, 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत, 1 जुलै ते 21 जुलै, 21 दिवसांची सेवा तुम्ही जरी केली ना तर बघा तुमच्या आयुष्यातले निम्मे संकट पूर्णपणे नष्ट होतील. स्वामी सगळ्या गोष्टी तुम्हाला तारून नेतील, सगळ्या अडीअडचणी तुमच्या मार्गी लागतील, तुमचे मागचे सगळे टेन्शन स्वामी दूर करतील. फक्त टायमिंग सकाळी पहाटे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, फक्त 12 ते 12:30 ह्या वेळात अजिबात करू नका, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. ह्या वेळात कुठलीच स्वामींची सेवा करायची नसते. त्यामुळे ह्या वेळेत तुम्ही स्वामी सेवा करू नका. दत्त महाराजांची काय सेवा करायची? जे दत्त महाराजांचं करतात, स्वामी आणि दत्त महाराज सेमच आहे. स्वामी हे दत्त महाराजांचाच अवतार आहे. त्यांच्या सेवेतनं तुम्ही दत्त महाराजांपर्यंत पोहोचू शकता. त्यांच्या दत्त महाराजांकडे जाण्याचा मार्ग आपले स्वामी माऊली आहेत, ते दुसरे दत्त महाराज आहेत, दत्त महाराजच आहेत. त्यामुळे त्यांची जरी सेवा केली तरी चालेल. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप जरी केला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त तुम्ही जे करता सेवा ती विश्वासाने अंतकरणापासून सेवा करा, यश तुम्हाला नक्की स्वामी देतील. आणि ज्याला जमेल, ज्याला शक्य आहे पारायण करायचं, ज्यांच्या घरात स्वामींचं एक स्थान आहे, छान असं अधिष्ठान असल्यासारखं आहे, त्यांनी स्वामींची सेवा पारायणाची करा. गुरुचरित्र सारामृताची सेवा करा, 21 दिवसाची सेवा करा, संपूर्ण पोथीची सेवा करा, किंवा तुम्हाला जर 3-3 अध्यायाची सेवा करायची असेल संकल्प न करता, तर रोज 21 दिवस रोज 3-3 अध्याय तुम्ही पूर्ण करा. ही एवढी सेवा जर केली ना तुम्ही, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट स्वामी तारून नेतील. आणि आपला तारक मंत्र आहेच, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामींचा एक अभिमंत्र माहित आहे ना तुम्हाला, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आपले श्री स्वामी समर्थ. अशा छोट्याशा सेवा तुम्ही 21 जुलैपर्यंत करू शकता. 1 जुलै ते 21 जुलै, किंवा 21 जुलैला ज्याला नाहीच 21 दिवस करायला शक्य त्यांनी 11 दिवस, किंवा डायरेक्ट तुम्ही 21 जुलैला जरी गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी उठून जरी स्वामींची सेवा केली तरी स्वामींच्या तुम्हाला आशीर्वाद हा नक्की मिळणार. पण ज्याला शक्य आहे त्यांनी 21 दिवस नक्की करा किंवा 11 दिवस नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि श्री स्वामी समर्थांना मानत असाल तर एक कमेंट नक्की करा, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.